नमस्कार, मीराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत palakchi mugdda bhaji, अगदी लग्नातल्यासारखी. फोडणीसाठी एक पळी तेल टाकून घेऊया, अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. थोडेसे शेंगदाणे टाकून घेऊया. हे शेंगदाणे तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट ही छान येते. आता असा कढीपत्ता टाकून घेणार आहे. अर्धी वाटी मी फ्रोझन मटार वापरत आहे. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही मटार भिजूनही वापरू शकता. घेत आहे मी लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी धने व जिरेपूड घेऊया टाकून. ही पालक मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. पालक कधीही आधी धुवून घ्यायची आणि मग चिरून घ्यायची, नाहीतर भाजीतले जीवनसत्व कमी होतात. ही भाजी आता मी साधारण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे शिजण्यासाठी. आता ह्या भाजीमध्ये मी पाणी टाकणार आहे. पाणी कधीही गरमच वापरायचं, थंड पाण्याने भाजीची चव जाते. गॅसची फ्लेम ही कमी ठेवून मी साधारण 10 मिनिटांसाठी ही भाजी शिजत ठेवत आहे. ही भाजी आता छान वाफाळलेली आहे. आता मी ही हटून घेणार आहे चना डाळीचं पीठ टाकून. अशी हटून घ्यायची आहे भाजी काडीच्या साहाय्याने. कधीही गॅसची फ्लेम ही मोठी करूनच ही भाजी हटून घ्यायची, नाहीतर गाठी तयार होतात भाजीमध्ये. ही भाजी आता आपण परत एक 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया पीठ वाफाळण्यासाठी. आता मी ह्या दुसऱ्या पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकत आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी सोडून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी थोडेसे लसणाचे खांड टाकत आहे. ह्या भाजीला आपण आता हे तडका देणार आहोत. बंद करून घेऊया. हे असा तडका टाकून घेऊया या भाजीवरती, त्याच्यामुळे भाजीला चव ही खूप छान येते. ही palakchi mugdda bhaji मी सर्व केलेली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी अवश्य करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.